श्री.क्षेत्र गवळीपुरा येथे योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या अखंड हरिनाम सप्ताहाची जय्यत तयारी सुरू असून यंदाचे हे 170वे वर्ष आहे. महाराष्ट्र राज्यातच नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेले मागील 170 वर्षापासून अखंडितपणे चालू असलेला आणि गिनीज ऑफ बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होण्यासाठी सज्ज असलेला नगर जिल्ह्यातील सरलाबेट येथील सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहाचा मान यावर्षी गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथून जवळ असलेल्या गवळी शिवरा येथे 28 जुलैला 170वा सप्ताह चालू होणार आहे आणि याची सांगता 4 ऑगस्ट रोजी सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. यासाठी या सप्ताहाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होण्यासाठी जय्यत तयारी सप्ताह समितीच्या वतीनं पूर्ण करण्यात आली आहे. त्यासाठी मुंबई नागपूर हायवे लगत 600 एकर जमिनीची लेवल करण्यात आली असून अंदाजे 20 ते 25 लाख भाविक येणार असल्याचे सप्ताह आयोजक समितीने सांगितले.
तब्बल 650 एकर जागेमध्ये तो सप्ताह होत असून जवळपास 3 महिन्यापासून संपूर्ण सप्ताहाची या ठिकाणी जय्यत पायनापरानं तयारी सुरू आहे. आणि यामध्ये या सप्ताहाचं खास वैशिष्ट्य म्हणजे गेल्या 5-6 वर्षापासून सातत्यानं गंगापूर तालुक्याची मागणी होती की हा सप्ताह आमच्या गंगापूर तालुक्याला मिळावा. हा सप्ताह संपूर्ण गंगापूर तालुक्याच्या ग्रामस्थांनी मागणी केल्यामुळं हा सप्ताह आज आयोजकाच्या भूमिकेमध्ये विशेष म्हणजे या सप्ताहामध्ये संपूर्ण गंगापूर तालुका यामध्ये सामील झालेला आहे. आतापर्यंत 200हून अधिक गावाला जाहीर निमंत्रण देऊन या सप्ताहाच्या बाबतीतली पूर्वतयारी जवळजवळ 70-75% येऊन त्या ठिकाणी पोहोचलेली. अजून सप्ताहाच्या 20 ते 22 दिवसाच्या कालखंडामध्ये सप्ताहाची पूर्ण 100% तयारी होऊन हा सप्ताह आमचा गंगापूर तालुक्याच्या सप्ताह समितीचा असा मानस आहे की देशामध्ये आतापर्यंत झालेले जे आमचे 169 सप्ते, त्या संपूर्ण 169 सप्त्याचं रेकॉर्ड या ठिकाणी आम्हाला ब्रेक करायचं असल्यामुळं आमची सप्ताह समिती अहोरात्र त्यामध्ये प्रयत्न करत असून मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांनी यामध्ये सहभागी झालेले.
भाविकांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा अशी विनंती सप्ताह समितीने केली आहे.